नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज नांदुरा शहरामध्ये तिरंगा रॅलीचा आयोजन करण्यात आला. ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी सैनिकांचे मनोधैर्य वाढविण्यासाठी तसेच त्यामध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहिण्यासाठी काढण्यात आली तिरंगा रॅली. नांदुरा, आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या जवानांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी तसेच त्यामध्ये शहीद सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी नांदुरा येथे आज सकाळी दहा वाजता तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक रेल्वे स्टेशन चौकातील नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीला सुरुवात झाली. ही सर्वपक्षीय व सर्वधर्मीय तिरंगा यात्रा शहरातील मधुबन चौक, राहुल टावर चौक, उस्मानिया चौक व गांधी चौक मार्गाने निघून स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या रॅलीचा समारोप झाला. यावेळी आमदार चैनसुख संचेती यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर आमदार चैनसुख संचेती यांच्या हस्ते तिरंगा रॅलीत सहभागी झालेल्या माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नेते बलदेवरावजी चोपडे, संतोषजी डिवरे, ज्येष्ठ नेते सुधीर भाऊ मोरेकर, सुनील भाऊ तांदळे, प्रमोदजी हिवाळे, नांदुरा शहराध्यक्ष अमोल डहाके, विनायक मानकर, महिला आघाडीचे सर्वसामान्य महिला पदाधिकारी. ही तिरंगा रॅली यशस्वी करण्याकरिता मित्र पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांपेक्षा भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांचा मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते.
काश्मीर येथे निष्पाप नागरिकांना अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ या मोहिमेत शहीद झालेल्या सर्व जवानांना श्रद्धांजली म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
वर घे वर. जय.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे
बाप है तेरा हिंदुस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान.
पहलगाममध्ये काही अतिरेक्यांनी
या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
पर्यटकांवरती गोळ्या झाडल्या आणि
उपस्थित सर्व नागरिकांचे हार्दिक अभिनंदन. तो गाडी बंद करा, पुढे काढ,
सव्वीस जवान त्याच्यात मृत्युमुखी पडले.
बंद पुढे काढ.
धर्म विचारून गोळ्या झाडल्या आणि यामुळे देशामध्ये एक संतापाची लाट पसरली. देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय भाई नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार आणि आमच्या भारतीय सैन्य दलाचे सर्व अधिकारी यांनी निर्णय घेतला की या अतिरेक्यांच्या विरोधात आपण पाऊल उचललं पाहिजे आणि अतिरेकी संपवले पाहिजे. यासाठी त्यांनी ऑपरेशन सिंदूर या खाली ज्या अतिरेक्यांनी आपल्या जवानांना, आपल्या पर्यटकांना गोळ्या झाडून ठार केलं, त्यांच्या विरोधामध्ये एक देशभरामध्ये वातावरण तयार झालं आणि आज या ठिकाणी तिरंगा यात्रा काढून देशाच्या सर्व ज्या शहीद झालेल्या पर्यटकांच्या बाजूने आणि देश एक संघ होऊन या याचा पाकिस्तानी अतिरेक्यांचा निषेध करण्यासाठी एकत्र आला आहे. आणि गावागावामध्ये सर्व माजी सैनिक, सर्व पक्षाचे, सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन या अतिरेकी कारवाईचा निषेध करतायत आणि म्हणूनच आज नांदुरा शहरामध्ये ही भव्य तिरंगा यात्रा आज काढण्यात आली. म्हणून सर्व सहभागी झालेल्या लोकांना या ठिकाणी मी मनापासून त्यांचे अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि भारत माता की, भारत माता की जय हिंद.
जय हिंद.